नमस्कार मित्र हो, सध्या एक वादळ आपल्या तालुक्यामध्ये सुरू आहे, तो म्हणजे CSRचा निधीच्या संदर्भात, दीपनगरच्या प्रशासनाच्या संदर्भात. मित्र, CSR म्हणजे काय, तो कसा जनरेट होतो, तो कसा डिस्ट्रीब्यूट होतो, ही माहिती आपल्याला जाणून घेणं फार गरजेचं आहे. CSR म्हणजे कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी. ज्या कॉर्पोरेट जगतासाठी हा निधी ठरलेला आहे, ज्या कंपन्यांचं नेट प्रॉफिट 5 करोड किंवा त्याच्यापेक्षा अधिक आहे, त्या कंपन्यांना हा CSR निधी मॅन्डेटरी आहे, कंपल्सरी आहे. तो मिनिमम 2%. आता याच्यामध्ये काय असतं की जी कंपनी ज्या ठिकाणी काम करते त्या ठिकाणी असणाऱ्या जे लोक आहेत, म्हणजे जे नागरिक आहेत, त्यांना ज्या असुविधा होतात त्या कंपनीमुळे, त्याची काहीतरी सामाजिक बांधिलकी म्हणून हा निधी असतो. मग आता आपण दीपनगरच्या बाबतीत बोलूया तर सगळ्यात जास्त या दीपनगर प्रशासनाचा, म्हणजे या दीपनगरच्या राखेचा, पाण्याचा त्रास जर कोणाला असेल तर तो वेल्हाळे गावाला आहे, हे 100% शाश्वत सत्य आहे. त्याच्यामुळे CSRचा जो निधी आहे तो तिथं जास्त प्रमाणात दिला जावा. पण त्यासोबत अजून जी गावं आहेत, म्हणजे तिथून आपण निघाल्यानंतर सुसरी आहे, पिंपळगाव आहे, फॅक्टरी आहे, तळवेल आहे, दर्यापूर आहे, अंजनसोंडा आहे, कठोरा आहे, फुलगाव आहे, पिंपरी सेकम आहे, दीपनगर आहे, निंभोरा आहे आणि आपलं वरणगाव आहे आणि पलीकडच्या याच्यामधलं भुसावळ आहे, त्याच्या आजूबाजूचे जे खेडे आहेत, हे खरंच या दीपनगरच्या राखेमुळे, उष्णतेमुळे यांच्यावर प्रेशर आहे. कारण ही जी राख आहे ही आपण आपल्या श्वसनाद्वारे शरीरात घेतो आहे. आणि काल डॉक्टर मानतकर साहेबांनी पण याच्यावर खूप छान लेख लिहिला आहे की त्याच्यामध्ये जे कंटेंट्स आहे, अल्युमिनियम, क्रोमियम, पोटॅशियम, जे काही कंटेंट्स त्याच्यामध्ये आहेत ते शरीराला कशा पद्धतीनं आपल्या किडनी, हार्टला अफेक्ट करताय आणि हा निधी पुरेसा आहे का मग, हे त्यांनी चांगल्या प्रकारे ते मांडलं आहे. मित्र, आपल्याला याच्यामध्ये खूप नुकसान होत आहे हे नक्की आहे. मग हा CSRचा जो निधी आहे, हा कॉर्पोरेट जगताचा जो निधी आहे, त्याचं कशा पद्धतीनं वाटप व्हावं आणि त्याचे काही नॉर्म्स आहेत, रूल्स आहेत. हा निधी दिला जातो नॉन प्रॉफिट संघटन म्हणजे NGOला दिला किंवा एखाद्या चॅरिटेबल ट्रस्टला दिला जातो, ज्या चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून वृद्धाश्रम, अनाथाश्रम, सॅनिटेशनचे काही प्रोजेक्ट, स्वच्छतेचे काही प्रोजेक्ट, मलेरिया निर्मूलन, HIV एड्सच्या संदर्भातलं निर्मूलन आणि जे सामाजिक उपक्रम आहे, पाण्याचा प्रश्न असेल, याच्यासाठी तो निधी दिला जातो, जेणेकरून ज्या ठिकाणी ही कंपनी कार्यरत असते त्या लोकांचं जे नुकसान झालेलं असते ते सामाजिक बांधिलकीमधून ते नुकसान काही प्रमाणामध्ये भरून निघालं पाहिजे, म्हणून हा 2% निधी असतो. तर जी मागणी ज्या ज्या खेड्यांमधून जे कार्यकर्ते करतायत ती रास्त आहे, त्या मागणीला आपला संपूर्ण पाठिंबा आहे. सोबतच मित्र हो, आपण दीपनगर प्रशासनाला याच्या बाबतीत जाब विचारला पाहिजे की किती निधी तुमच्याकडे आला, किती कंपन्यांनी कॉर्पोरेट टॅक्स भरला आणि तुम्ही तो कशा पद्धतीनं तो क्रियान्वयन केला. कारण प्रत्येक कंपनीची आपली एक बॉडी असते. सोशल रिस्पॉन्सिबिलिटीचा जो हा कॉर्पोरेटचा टॅक्स आहे, कॉर्पोरेटचा हा जो निधी आहे, याच्या संदर्भात एक बॉडी असते आणि याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे हा ग्रामपंचायती किंवा नगर परिषदेला वर्ग करता येतो. आणि याच्यामध्ये अजून एक विषय असा असतो की यू टर्नचा एक विषय असतो, म्हणजे एखाद्या संस्थेला जी रजिस्टर्ड संस्था आहे, सामाजिक संस्था आहे, धार्मिक किंवा सामाजिक, या संस्थेला जर दीपनगर प्रशासनानं समजा 20 लाख रुपये दिले तर 10 लाख रुपये खर्च करून 10 लाख यू टर्न रिफंड म्हणून मिळतं आणि मग 50-50% मध्ये पुढचा विषय तुम्ही समजू शकता, ते बोलण्याची मला आवश्यकता नाही आहे. तर असा सुद्धा त्याच्यामध्ये काही ठिकाणी आहे. मित्र, ज्या लोकांनी या संदर्भामध्ये निधी मागितला आहे माझा त्याला संपूर्ण पाठिंबा आहे आणि निधी हा मिळालाच पाहिजे, कारण आपल्या गावामध्ये सुद्धा ज्या राखेचं सिमेंटिफिकेशन होत आहे, शेती खराब होते, आपले रस्ते खराब होत आहे, त्यांचे डंपर्स, ट्रॅक्टर्स कंटिन्यू चालतात, सकाळी मॉर्निंग वॉकला सुद्धा श्वास घेण्याला सुद्धा अडचण निर्माण होते. तर आपण सुद्धा त्याचे बाधित आहोतच, बाकी खेडे पण त्याचे बाधित आहेत आणि जे बाधित आहेत त्यांच्यावरच तो टॅक्स खर्च केला जावा आणि हा टॅक्स मॅन्डेटरी आहे, कंपल्सरी आहे, हा टॅक्स मिळावा आणि माझा त्या सर्वांना पाठिंबा आहे.